श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी म्हणतात, बाळा, ज्या तुझ्या नात्यांकडून काही चुका झालेल्या आहेत त्यांना, त्या प्रिय नात्यांना तुला जर जपायचे असेल तर काही चुकांना माफी दे. कारण जेव्हा तुझे ते प्रेमळ नाते काही तुझ्या चुका दाखवते आणि तू त्यांच्या चुका काढायला लागतो तेव्हा तुमचे क्लेश अधिक वाढून तुमच्यात तो दुरावा निर्माण होतो आणि तुमचे मन वारंवार दुखवले जाते. त्यामुळे आज तुला मी सांगू इच्छितो, बाळा, जर तू माझा हा संदेश ऐकत आहेस तर माझे मार्गदर्शन देखील स्वीकार कर. मी तुझ्यातील त्या नात्यांना जपण्यासाठी तुला एक मार्ग दाखवू इच्छितो. जर तू प्रत्येकात चुका शोधायला लागलास, चुका शोधत बसलास तर प्रत्येकात चुका निघतील. बाळा, असे कोणीही नाही की ते तुमच्या प्रत्येक जण मनाप्रमाणे वागणार आहे. तेव्हा लक्षात घ्या की चुका या मानवाच्या हातून घडत राहतात. वारंवार ज्या चुका घडवल्या जातात त्या चुका करतात आणि ज्या मुद्दामून वारंवार केल्या जातात त्या काही कार्यामुळे केल्या जातात की तुमचे मन दुखावले जावे किंवा तुम्हाला काहीतरी खूप त्रास द्यायचा असेल तर त्या घडवल्या जातात. त्यामुळे तुम्ही निर्णय घेऊ शकता. जेव्हा तुम्हाला त्या वारंवार चुका करणारे प्राप्त होतात त्या नात्यातून ते दुःख सहन करावे लागते. त्यावेळेस तुमच्यासाठी मी आशीर्वाद देऊन तुम्हाला त्या नात्यापासून दूर करू इच्छितो, कारण ते नाते नाही तुम्हाला जपत नाही, तुमच्या प्रेमाला जपू इच्छिते. त्यावेळेस तुम्ही माझ्याकडे जी प्रार्थना करतात की आता हा त्रास स्वामी सहन होत नाही, हे क्लेश मी सहन करू शकत नाही, त्यावेळेस मी तुम्हाला त्या नात्यापासून दूर करू इच्छितो. कारण ज्या क्षणाला तुम्ही त्या नात्यापासून दूर जातात आणि दूर केले जातात त्यावेळेस तुम्हाला ती मनाची शांतता प्राप्त होते. तुमचे मन एकाग्र होण्यास सुरुवात होते. कारण तुमचे मन वारंवार दुखवले गेल्यामुळे तुम्ही इतके संताप व्यक्त करता आणि इतके काही बुडून जातात की तुम्हाला तुमचे काय कार्य करायचे आहे हे देखील सुचत नाही. तुम्ही स्वामींच्या विचाराशी सहमत असाल तर होय स्वामी आई, मी तुमच्या विचारांशी सहमत आहे अशी कमेंट करा आणि हा संदेश 5 लोकांना शेअर करा, कारण ज्यामुळे त्यांच्या नात्यामध्ये दुरावा निर्माण झाला आहे त्या नात्यामध्ये पुन्हा गोडवा प्राप्त होईल. त्यामुळे तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल.
मी तुम्हाला अशा परिस्थितीतून बाहेर काढण्यासाठी आलो आहे हे विसरू नका. तुम्ही जेव्हा देवाची प्रार्थना करतात आणि माझ्याकडे काही नात्यांसाठी प्रार्थना करतात, त्या क्षणाला मी तुम्हाला ते नाते घट्ट करून देतो आणि तुमच्यात ते सुसंवाद आणि प्रेम देखील पाठवत असतो. पण कधी कधी काही नात्यांपासून तुम्हाला दूर केले जाते, कारण ते तुमचे नाते तुमच्यासाठी हितावह ठरत नाही. त्यावेळेस तुमच्यापासून ते दूर केले जाते. तेव्हा जे काही तुमच्याजवळ प्राप्त आहे त्याला स्वीकार करा आणि जे काही तुमच्यासाठी अडचणीकारक तुम्हाला वाटत आहे ते स्वामींवर सोपवा आणि निश्चिंत राहा. कारण जेव्हा देवाचे चमत्कार तुमच्यासाठी घडायला लागतात तेव्हा अद्भुत चमत्कार घडताना तुम्ही जे देवाकडे प्रार्थना केली आहे ते आशीर्वाद तुमच्याकडे येताना तुम्ही अनुभव करत आहात. देव म्हणतात, बाळा, तू निश्चिंत राहा. तू जे काही चांगले कर्म करत आहेस ते मी पाहत आहे. तुझ्या विरोधात कोण काय करत आहे ते देखील मी पाहत आहे. त्यांना योग्य वेळेवर ती शिक्षा देण्यात येईल. पण तू आज निश्चिंत मनाने सेवा कर. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास होय स्वामी, माझा विश्वास आहे, कमेंट करा. देवाचे नाम जप कर, त्यामुळे तुझे मन अधिक शांत होईल. तुला जर माझ्याजवळ अधिक वास करायचा आहे, अधिक मन लावायचे आहे, तर माझे स्मरण करणे आणि माझे नित्यचिंतन आणि ध्यान करणे हे आवश्यक आहे. तू तितक्याच प्रमाणात माझ्याजवळ स्वतःला प्राप्त करशील. तुझ्या मनाला ते समाधान देखील प्राप्त होईल. ज्यावेळेस तुमचे मन एकाग्र होत नाही त्यावेळेस चिंता करू नका. देवाचे स्मरण करा. देवाचे नामस्मरण केल्याने तुम्ही देवाच्या अधिक जवळ स्वतःला प्राप्त करता. तुमच्या मनात ती मूर्ती तुम्हाला दिसू लागते. जेव्हा तुम्ही ध्यान साधना करता तेव्हा देखील माझे स्मरण करतात, तेव्हा देखील तुमच्या मनात चिंता अखंडपणे राहतात. तेव्हा ध्यान धारणा करायला विसरू नका. जे कोणी प्रिय बाळ माझे नाम जप अखंड करतात त्यांना ती प्रचिती वारंवार येते. जेव्हा मी तुमच्या डोळ्यासमोर असतो तेव्हा तुमच्या मनातील ती प्रत्येक इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद मी तुम्हाला देत असतो. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, आजही या क्षणाला मी माझ्या आशीर्वादांचा वर्षाव तुझ्यावर करत आहे. विसरू नकोस, तू आणि तुझे संपूर्ण कुटुंब माझ्या छत्रछायेखाली सुरक्षित आहात. तुम्ही जेवढे काही नामस्मरण करतात त्यामुळे कोणतीही वाईट शक्ती तुमच्या आजूबाजूला येऊ शकत नाही. तुम्ही काही गोष्टींसाठी घाबरत आहात. जेव्हा तुम्ही माझ्याकडे ती प्रार्थना केली आहे तर घाबरणे सोडा, चिंता करणे सोडा, कारण कुठलीही वाईट शक्ती तुमच्या आजूबाजूला राहू शकत नाही. ज्यांचा कुणाच्या मुखात श्री स्वामी समर्थ हा जप निरंतर आहे त्यांच्या सर्व काही जीवनाचे सार्थक होणार आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यावर अत्यंत प्रेम करतो आणि प्रीती करतो. तुझ्यासाठी अनेक आशीर्वाद पाठवत आहे. विसरू नकोस, तू जेव्हा ज्या क्षणाला नामस्मरण करतो, माझे ध्यान चिंतन करतो, त्या क्षणाला मी तुझ्या अवतीभोवती एक सुरक्षा वलय निर्माण करून तुझ्याजवळ त्या नकारात्मक ऊर्जेला येऊ देत नाही. बाळा, निश्चिंत राहून नामस्मरण करा. या दिवसात जो कोणी माझा प्रिय बाळ जितकी सेवा मनापासून करत आहे, ते मी सर्व काही तुमच्या संकल्पांना पूर्ण करणारा तुम्हाला आशीर्वाद प्रदान करत आहे. तुमच्याजवळ लवकरच माझा एक मोठा आशीर्वाद प्राप्त होऊन तुमचे जीवन अधिक सुख समाधानाने परिपूर्ण होणार आहे. चिंता करणे सोडा. तुम्ही ज्या काही क्लेशात आहात, जर तुम्ही त्या आशीर्वादांची वाट पाहत आहात, तर त्या चमत्कारांची वाट पाहत आहात, तर निश्चिंत राहा. माझे चमत्कार तुमच्या दिशेने मी लगेच पाठवत आहे. बाळा, येणारे हे 48 तास तुमच्यासाठी शुभ आणि आनंददायक ठरणार आहेत. तुमच्या कानावर अनेक अशा लवकरच आनंदाच्या बातम्या येणार आहेत. तुमचे नाते अगदी घट्ट होणार आहे. तुमच्यात ते सुसंवाद होणार आहेत. ज्यांचे ते नाते दूर गेलेले आहे, काही कारणांमुळे तुमचे जीवन विस्कळीत झालेले आहे, ते आता सुधारण्यास सुरुवात होईल. जे कोणी माझे प्रिय बाळ त्या कार्यासाठी माझ्याकडे प्रार्थना करू इच्छितात, त्यांच्या कार्यात त्यांना ती मदत मिळून त्यांचे कार्य अगदी नव्याने पुन्हा उभे राहणार आहे. माझे आशीर्वाद निरंतर तुमच्या दिशेने येऊन तुम्हाला सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीच्या दिशेने घेऊन जाणारे आहेत. जो कोणी माझी सेवा मनापासून श्रद्धेपासून करत आहे त्याला मी अधिक प्रसन्नता प्रदान करेल. या दिवसात तुम्ही जर कोणी माझे आशीर्वाद आणि चमत्कार प्राप्त करणारे हे संदेश ऐकत आहे, त्यांच्यावर निरंतर माझी कृपादृष्टी आहे. तुमचे आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाचे कल्याण करणारे आशीर्वाद मी तुम्हाला या संदेशाच्या माध्यमातून देत आहे. जे कोणी माझे प्रिय बाळ या संदेशांना सत्य मानून आणि श्रद्धापूर्वक ऐकत आहे, त्यांच्या जीवनात त्यांना ते अनुभव देखील प्राप्त होतील, ते चमत्कार, ते आशीर्वाद देखील प्राप्त होतील. स्वामींचा दिव्य पवित्र संदेश ज्या ज्या ठिकाणी ऐकला जाईल तिथे तिथे पवित्रता येईल.
शुद्धता येईल. जो कोणी प्रेमाने श्रद्धेसहित स्वामींचे हे संदेश ऐकतील त्यांच्या घरी ती भरभराट स्वामी देतील. त्यांच्या सर्व काही इच्छा मनोकामना स्वामीदेव पूर्ण करतील. त्यांच्या सर्व काही इच्छा स्वामीदेव पूर्ण करतील. त्यांचे आरोग्य उत्तम राहायला सुरुवात होईल, कारण त्यांनी स्वामींकडे ती प्रार्थना केली आहे. स्वामी आपल्या मुलांना सांगू इच्छितात की तू जी प्रार्थना माझ्याकडे केली आहेस, जे काही माझ्याकडे मागितले आहेस ते मी तुला देऊ इच्छितो. तू जर माझ्याकडे आरोग्यासाठी प्रार्थना करत असशील तर तुला उत्तम आरोग्य देखील प्राप्त होईल. बाळा, विसरू नको, तुला देखील तुझे जे मिळणारे आनंदाचे क्षण आहेत ते क्लेशामध्ये घालवायचे नाही. देव तुझ्याकडे जो काही आनंद पाठवत आहेत त्याला आनंदाने स्वीकार कर, त्याला नाकारू नकोस, कारण हे देवाचे आशीर्वाद तुझ्यासाठी चमत्कार नक्कीच करतील. बाळा, तुम्ही जेव्हा माझ्याकडे ती प्रार्थना करत आहात, तुम्हाला तुमच्या कार्यातली ती अडचण दूर करायची आहे, तेव्हा तुम्ही तुमच्यासाठी ते अमर्याद आशीर्वाद देत आहे आणि तुमच्या कार्यातले अडथळे दूर करून तुमच्यासाठी मोकळा मार्ग तयार करत आहे. तेव्हा त्या आनंदी मार्गावर चालण्यासाठी तुम्ही सज्ज आहात का? जर तुम्ही सज्ज असाल तर होय स्वामी, मी त्या मार्गावर चालण्यासाठी सज्ज आहे अशी कमेंट करायला विसरू नका. जे कोणी स्वामी प्रिय बाळ या क्षणाला हा संदेश ऐकत आहेत त्यांच्या सर्व काही इच्छा स्वामी देव पूर्ण करोत. तुम्ही स्वामींचे नामस्मरण जितके कराल तितक्याच तुमच्या अडचणी दूर होताना तुम्ही अनुभव करणार आहात. खूप काही आशीर्वाद स्वामी तुम्हाला देत आहेत, ते आनंदाने स्वीकार करा. तुमचे नाते अधिक जपा, कारण नात्यामध्ये तुम्ही अधिक प्रेम, आपुलकी आणि आनंदाचा अनुभव प्राप्त करणार आहात. तेव्हा तुमचे नाते अधिक जपण्यासाठी देवाला देखील प्रार्थना करा. स्वामींची अगाध लीला आणि चमत्कार तुम्ही तुमच्या आयुष्यात बघू शकणार आहात. जर तुम्ही स्वामींचे जप आणि स्वामींचे 3 अध्याय रोज वाचत असाल तर तुमच्या जीवनात ते चमत्कार तुम्ही अनुभवल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्यांनी कुणी ते अनुभवले असेल त्यांनी लिहायला विसरू नका की मी ते अनुभवले आहे, मी स्वामींचे चमत्कार अनुभवले आहेत. तुमच्याही दिशेने स्वामी आनंदाच्या बातम्या पाठवत आहेत, त्या स्वीकार करण्यासाठी सज्ज व्हा. स्वामीदेव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करत आहेत. तुमच्या मुलाबाळांना हसत खेळत आनंदात ठेवत आणि तुमच्याकडे ते आर्थिक चमत्कार वारंवार देऊन तुम्हाला आनंदात ठेवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.